काय सांगाल, चित्रपटाविषयी काय भूमिका आहे?
भूमिकेविषयी मी काय सांगणार नाही, कारण तुम्ही चित्रपट बघणारच आहात. चित्रपट खूप वेगळा झाला आहे, सगळ्या कुटुंबाने एकत्र बसून बघण्यासारखा झाला आहे आणि खूप दिवसांनी हा जो जॉनर आहे हा हाताळलेला आहे फिल्ममध्ये. आणि आमचा लेखक दिग्दर्शक मित्र ऋषिकेश गुप्ते याने खूप मोठी झेप दिग्दर्शक म्हणून आणि लेखक म्हणून घेतलेली आहे असं मला वाटतं. आणि याचा प्रोड्युसर जो आहे अमोल भगत, याचा हा पहिला चित्रपट आहे आणि त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो. हे दोघंही खूप माझे जवळचे मित्र आहेत. तुम्हाला चित्रपट खूपच आवडेल असं मला वाटतं.
काय सांगाल, म्हणजे चित्रपट सस्पेन्स हॉरर, कारण याच्यावर पोस्टरवरून वाटतं काहीतरी वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. काय आहे नेमकं?
पोस्टर जितकं वेगळं वाटतंय तितकाच वेगळा चित्रपट आहे. जर मी सगळंच सांगून टाकलं तर तुम्ही बघणार काय, म्हणून मी काही बोलत नाही.
प्रेक्षकांना, मायबाप प्रेक्षकांना काय अपील कराल?
बघा चित्रपट, थिएटरमध्ये येऊन बघा अशी विनंती करेन मी. Thank you.